मंडळी नमस्कार. आपण आज माजलगाव मतदारसंघामध्ये आहोत. वारा आमदारकीचा या भागामध्ये आपले स्वागत करतो. या अगोदर आपण अनेक अ, भाग पाहिले, यामध्ये आपण विविध गावामध्ये नागरिकांशी चर्चा केली आहे. आज या ठिकाणी अ, संगम या ठिकाणची अ, तरुण मंडळी या ठिकाणी निवांत बसलेली आहे. दुपारची वेळ आहे आणि कुठल्या बाजूने आमदारकीचं वार येते- वाहतं त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
अ, मी राजेभाऊ डापकर, संगम.
बरं, या माजलगाव मतदारसंघामध्ये अ, एकूण निवडणूक रिंगणामध्ये चौतीस उमेदवार आहेत आणि या यामध्ये कोणाच्या बाजूने अधिक पसंती राहील, काय वाटतं आपल्याला?
अ, माझं तर स्पष्ट म्हणणं आहे आणि मी रोखठोक बोलणारा एक कार्यकर्ता आहे की माजलगाव मतदारसंघात एकोणचाळीस उमेदवार जरी असले तरी चौतीस असले सॉरी तरी babri शेठ munde हे जवळपास सगळे युवक काम करीत असल्यामुळे प्रचंड बहुमताने जे होते ह्याच्यात माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
चौतीस. काय काम आहे babari mundeंचं?
babari munde जवळपास अ, वडवणी शहरात अ, नगर परिषदच्या माध्यमातून खूप कामं केली आहेत आणि युवकांशी जोडले गेलेले जवळपास पंधरा वर्षापासून आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या विचाराचा वारसा आणि विचार घेऊन चाललेला एक तरुण आपला सहकारी आहे. त्यामुळे आपण सर्वांनी माझं म्हणणं आहे की आपण अंगठी ह्या चिन्हासमोर बटन दाबून जास्तीत जास्त मतदानाने कसं निवडून देता येईल हे लक्ष
आपल्या आपल्या भागासाठी काय काम आहे त्यांचे? आपला जे भाग आहे या भागासाठी काय काम आहेत?
आमच्यासाठी आम्ही रात्री किंवा बेरात्री कधीही कॉल केला तरी डायरेक्टली कॉल उचलतात आणि अ, प्रश्न सोडवितात. त्यामुळे आम्ही हेच काम सांगू शकतो की आमचा फोन हे आमचं काम आहे, आम्हाला बाकी काहीच नाही.
धनंजय शिरसाट, संगम.
अ, या माजलगाव मतदारसंघामध्ये आज जर पाहिलं तर अ, या विधानसभेसाठी एकूण चौतीस उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि यामध्ये अ, महायुतीकडून अ, प्रकाशदादा सोळंके आहेत, महाविकास आ- आघाडीकडून मोहन जगताप आहेत, त्याचप्रमाणे अपक्षमध्ये माधव निर्मळ, babari munde आणि रमेशराव आडसकर आणि अशा अनेक इतरही उमेदवार आहेत, मात्र ते चर्चेमध्ये नाही जास्त. तर कोणाच्या बाजूने अधिक पसंती राहील, काय वाटतं आपल्याला?
babari munde.
अ, babari mundeंचे एखादं काम सगळ्या भागातील.
या भागातील काम बरेच काम आहेत. आता युवकांचे त्यांची एक नाव जोडलेली, तिथला कोणता पण युवक असो, काय अडचण आली काय त्यांना babari munde दिसतात आणि त्यांना अर्ध्या पण रात्री कॉल करा तुम्ही, ते कॉल उचलून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचे प्रयत्न करतात. आणि आता आपण याच्यातून एक अनुभव घ्यायचा की त्यांच्याकडे आजपर्यंत अ, नगरपालिका होती, त्यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून वडवणीत काय विकास केला सगळ्यांना माहिती आहे. आणि मतदारसंघामध्ये आजपर्यंत त्यांना काही मोठं पद नव्हतं, आता आपण भविष्यात त्यांना पद द्यायचंय आणि त्यांचा विकास का शंभर टक्के करणार ते.
या भागाचे माधव निर्मळ देखील आहेत, यांच्याबद्दल काय मत आहे?
त्यांच्याबद्दल काय नाही, ते आता आले आहेत नवीन, त्यांना जर काय पण करायचं असेल तर माणसाला थोडं झिजावं लागतं. आपण आजच आलो आणि कोणत्या गोष्टीमध्ये लगेच पद मिळत नसतं, सत्ता मिळत नसते, थोडा वेळ दिवस थांबावं लागतं ना. तर babri शेठ आज मुंडे साहेबापासून एकनिष्ठ आहेत, आज त्यांना वीस वर्ष झालं राजकारणात येते.
आमदार प्रकाश सोळंके होते, यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
त्यांच्या कामाबद्दल त्यांचा पण थोडाफार विकास आहे, पण आम-, आम्हाला तर काय जास्त विकास दिसून नाही आला.
बरं, लोकसभेची जी निवडणूक पार पडली यामध्ये पंकजाताईंना पराभव स्वीकारावा लागला, यामध्ये जातीपातीचे राजकारण झालं का?
हो झालं, शंभर टक्के झालं, त्यात कोणतीही शंका नाही. प्रत्येक गावात झालं, हे सर्वांना माहिती आहे, सर्व जनतेला सांगायची सुद्धा गरज नाही.
त्याचा पराभव कशा प्रकारे होईल आज विधानसभेवर?
आता त्याचा शंभर टक्के होणार, पण आमच्या आम्हाला तर थोडं हे नाही होणार, कारण बाबरी शेठ यांना अठरा पगड जाती मानणारा समाज आहे, ते बाबरी शेठला शंभर टक्के सर्व समाजाचा फायदा होईल असं आम्हाला वाटतंय.
एकूण संगमचं किती मतदान आहे?
ऐकून संगमचं अकराशे तीस मतदान आहे.
बरं, यापैकी किती पडेल बाबरी शेटला?
बाबरी शेठला साडेचारशे मतदान आणि जास्तीत जास्त जेवढं होईल तेवढं आम्ही प्रयत्न करणार आहोत पाडण्याचे.
ओके, या माजलगाव मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कोणाला पाहिजे आपल्याला?
babari munde यांनाच.
बरं, इतर भरपूर चेहरे आहेत, त्यांना का संधी नाही?
नाही, babari mundeने भरपूर दिवसापासून काम वगैरे केले, सगळं भरपूर दिवसापासून राजकारणात आहेत ते.
विद्यमान आमदार होतं, त्यांचं काम आपल्याला पसंत नाही का?
नाही नाही, त्यांचं काहीच बिलकुल विकास नाही. आमच्या गावात काही कामं नाहीत, काय नाही, ते जातीपातीचं राजकारण करतात असं आम्हाला एक वैयक्तिक आमचं मत आहे.
आपल्या भागामध्ये जर पाहिलं तर तलाव आहेत, पाण्या क्षेत्र आहे, ऊसाचा प्रश्न उद्भवतो, यासाठी काही बाबरी मुंडेंचा कारखाना वगैरे नाही, यामुळे काय त्यांना फटका बसेल का? प्रकाश आजारला मतदान काही जास्त पडेल काय वाटतं आपल्याला?
नाही नाही, आमच्या गावात तर babari mundeच आहे. babari mundeशिवाय पर्याय नाही. सगळ्या युवकांनी ठरवले, सगळ्या तरुण मित्रमंडळाने ठरवले की babari mundeच, यावेळेस तर babari mundeच.
ऊस जातो का आपला तिला कारखान्याला?
ऊसाचं ऊसासाठी सर सगळं जातीपातीचं राजकारण करते ते तेलगावच्या कारखान्यात.
येत नाही ऊस,
आमच्या ऊसाचं सध्या कुठल्या आम्ही त्यामुळे तर ऊसच लावायचं बंद केलं यांच्यासाठी.
ऊस नेत नाहीत.
ऊस नेत नाहीत आपला.
आपलं नाव सांगा.
गोविंद डाबकर, संगम.
बरं, हां, तर कुठल्या चेहऱ्याला आपल्याला आमदार म्हणून पाहिजे?
babari munde.
babari munde.
हा,
एखादं काम सांगा babari mundeचं, आपला एखादा अनुभव सांगा.
babari munde मला काय अनुभव सांगायचा नाही, पण गुलाल babari mundeंचाच उधळणार आहेत आम्ही. गुलाल हे babari mundeंचाच असणार, कारण आमच्या गावातून भरपूर मतदान हे babari mundeलाच जाणार आहे.
एक तरुणांमध्ये babari mundeची क्रेज आहे का? एक गावामध्ये ज्येष्ठ नागरिकामध्ये बी आहे?
ज्येष्ठ नागरिकांमध्ये पण आहे आणि तरुणांमध्ये तर आहेच आहे.